नमस्कार, जय शिवराय. आज आपण पाहत आहात की आपल्या ऐतिहासिक कल्याण नगरीतील किल्ले दुर्गाडीचा एक बुरुज ढासळला आहे. पुरातत्व खातं आणि जिल्हा प्रशासनाचं किती लक्ष आपल्या कल्याण शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांनी जे पहिले आरमार उभारलं त्याचंच हे प्रतीक आहे आणि त्या प्रतीकाची आज ही अवस्था आहे. मागे दोन हजार सतराला जूनमध्ये सुद्धा या किल्ल्याचा हाच भाग ढासळला होता. याच्यावरून यांच्या कामाचा दर्जा आणि संथगतीने सुरू असलेलं सुरू असलेलं हे संवर्धन आज कल्याण शहरामध्ये कल्याण डोंबिवलीचे जवळजवळ शंभराच्या वर प्रभाग आहे. प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक पक्षाचा जर आपण शाखाध्यक्ष धरला तर जवळजवळ सा सातशेच्या आठशेच्या वर शाखाध्यक्ष आहेत. जर कल्याण शहरातील प्रत्येक प्रभागामधून नागरिकांनी पदाधिकाऱ्यांनी जर हा विषय उचलून धरला तर हा जो बुरुज ढासळला आहे याचं काम जलद गतीने सुरू होणार आहे. हे हा किल्ला आपल्या कल्याण शहराची ओळख आहे. ऐतिहासिक वारसा असलेला हा बुरुज आहे आणि या किल्ल्याची जर ही अवस्था होत असेल आणि प्रशासन आजही झोपलेलं असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. कल्याण शहरातील तमाम शिवभक्तांना मी विनंती करतो की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून प्रशासनाला जागा करायचे आणि लवकरात लवकर या बुरुजाचं काम हे सुरू झालं पाहिजे. जय शिवराय.